PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
अन्न व औषध प्रशासनाची कारवाई, शहात्तर लाख त्रेचाळीस हजार रुपये किमतीची निकृष्ट सुपारी जप्त. अन्न व औषध प्रशासनाला दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी विशेष भरारी पथकातील अन्न सुरक्षा अधिकारी श्री मंगेश लवटे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सोलापूर येथील मार्केट यार्ड चौकामध्ये अशोक लेलंड वाहन क्रमांक के ए चौदा सी पंच्याहत्तर पंधरा, के ए चौदा सी शून्य आठ पाच शून्य व के ए चौदा सी शेहेचाळीस एकोणीस या वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये संमिश्रित व कीटकबाधित सुपारीची वाहतूक होत असल्याचं आढळून आलं. सदर ठिकाणी अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती रेणुका पाटील यांनी कीटकबाधित व रंग मिश्रित सुपारी या अन्न पदार्थाचे नमुने घेऊन उर्वरित त्र्याहत्तर हजार चारशे चौऱ्याण्णव किलो किंमत शहात्तर लाख त्रेचाळीस हजार सदोतीस रुपयाचा साठा कमी कर दर्जाच्या संशयावरून जप्त करून ताब्यात घेतला असून सदर प्रकरणी अन्न सुरक्षा व मानदे कायद्याअंतर्गत पुढील कारवाई सुरू आहे. सदरची कारवाई विशेष भरारी पथकाचे सहाय्यक आयुक्त श्री साहेब देसाई, अन्न सुरक्षा अधिकारी श्री मंगेश लवटे, उमेश भुसे व श्रीमती रेणुका पाटील तसेच नमुना सहाय्यक श्रीशैल्य हिट्टनळी यांच्या पथकाने केले आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.